नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एक फार वेगळा विषय तुमच्यासमोर आज घेऊन आलो आहे. आज पंधरा जून, बरोबर शहाण्णव वर्षांपूर्वी म्हणजे पंधरा जून एकोणीसशे एकोणतीसला हिंदी चित्रपटातली एकमेव द्वितीय अशी की जिला तीन प्रकारे संबोधन दिलं गेलं आणि तसं आजपर्यंत कोणाला दिलं गेलं नाही, मल्लिकाए हुस्न, मल्लिकाए अदाकारा आणि मल्लिकाए तरन्नुम ही तीन विशेषणं आज तागायत कुठल्याही एका हिंदी चित्रपटातील अभिनेत्रीला प्राप्त झालेली नाहीत. आणि ते असं एकमेव द्वितीय नाव म्हणजे सुरैया. ती अतिशय सुंदर गात होती, तिचा अतिशय सुंदर अभिनय किंवा तिचे ती अदाकारी ज्याला म्हणूयात आपण, आणि तिचं सौंदर्य, ह्या तिन्ही गोष्टी म्हणून तिला मल्लिकाए हुस्न, मल्लिकाए तरन्नुम आणि मल्लिकाए अदाकारा असं म्हटलं गेलं. आज तिची जयंती, शहाण्णवी जयंती. येत्या तीन वर्षामध्ये तिची जन्मशताब्दी येते आहे आणि एक फार सुंदर कार्यक्रम तिच्या गाण्यांवरचा, ये कैसी अजब दास्तां हो गई है, छुपाते छुपाते बयां हो गई है या नावानं आजचा हा Video तुमच्यासमोर येतोय. त्याच वेळेस आम्ही या छत्रपती संभाजीनगरमध्ये हा कार्यक्रम करतो आहोत. खरं तर विविध इतक्या सिनेनटांनी नट्यांनी कामं केली, वेगवेगळ्या लोकांनी, गीतकार, संगीतकार, गायक ह्या सगळ्यांनी ही हिंदी चित्रपटसृष्टी पूर्णपणे गजबजून गेलेली आहे. आपल्या आयुष्यात तिचं काय म्हणता येईल आढळ असं स्थान आता बनल्या गेलेलं आहे. तर मी मग नेमकं प्रत्येकावरती कधी Video करत नाही, सुरैयावर करायचं काय कारण आहे? दोन तीन गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा हिंदी चित्रपट बोलायला लागला, मग त्याच्यामध्ये गाणे आले आणि स्वतः नायक नायिकाच गाणे म्हणायचे आणि हळूहळू मग पार्श्वगायनाचं युग सुरू झालं. पण फक्त दोन कलाकार असे होते, आधीच्या काळातला सैगल की जो प्रत्यक्ष गायक नट होता, पण नंतरच्या काळात टिकलेले फक्त दोनच कलाकार असे आहेत की जे गायक म्हणून पण होते आणि नट म्हणून पण राहिले. त्याच्यामधल्या नायकांपैकी होती सुरैया आणि नायकांपैकी होता किशोर कुमार. नंतर मग अर्थात किशोर कुमारने स्वतःचं न नट म्हणून करिअर थोडंसं बाजूला ठेवलं आणि गाण्यावरती जास्त हे केलं, पण सुरैयानं मात्र तसं केलं नाही. आपलं करिअर जिथं थांबवलं त्याच ठिकाणी आपलं गायक म्हणून पण तिने करिअर थांबवलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या हिंदी सगळ्या चित्रपटांच्या ह्याच्यामध्ये सगळं पुरुषी वर्चस्व नेहमीच राहिलेलं आहे. आताही अगदी नायकाला जास्त मानधन मिळतं किंवा नायक जास्त पद्धतीनं आटी घालतो आणि त्या तुलनेमध्ये नायिका आटी घालू शकत नाहीत, आजही ती परिस्थिती आहे. अशा सगळ्या संपूर्ण कालखंडामध्ये फक्त दोनच स्त्रिया अशा आहेत हिंदी चित्रपटसृष्टीतल्या की ज्यांनी आटी घातल्या.
त्यांची काय त्या सगळ्या ह्याच्यावरती तशा अर्थाने दादागिरी, आता आपण ताईगिरी म्हणूयात. गायिकापैकी गायिका आणि नायिकापैकी सुरैया होती आणि तिकडे लता मंगेशकर, हे दोनच स्त्रिया संपूर्ण हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अशा की ज्यांनी अटी घातल्या आणि त्यांच्या अटी एखाद्या पुरुष कलाकारासारख्या सगळ्या इंडस्ट्रीने मान्य केल्या. जे आम्ही आजच्या कार्यक्रमात घेतो आहोत ते गाणं इथे मी तुम्हाला गाणे कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे दाखवू शकत नाही, तुम्ही जरूर ते पहा, सगळे गाणे यूट्यूबवरती उपलब्ध आहेत. तिचं जे गाणं आहे अतिशय अप्रतिम असं, ए शम्मा तू बता तेरा परवाना कौन है, लूटा है तुझको जिसने वो दीवाना कौन है, हे ना मी तिची सुरुवात करतो आहोत. आणि हे गाणं निवडायचं कारण असं की ए शम्मा तू बता तेरा परवाना कौन है हे प्रत्यक्ष सुरैयाच्या तोंडी आहे, पण परिस्थिती अशी आहे की ज्या पद्धतीनं सुरैयाचा वावर एकोणीसशे साधारणतः एक्केचाळीस बेचाळीस पासून एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट पर्यंत म्हणजे जेमतेम वीस एकवीस वर्षाची कारकीर्द आहे, तेव्हा ह्या शम्माचे खूप परवाने होते असं दिसून येतं. त्याच्यामुळं ह्या ज्या ओळी आहेत त्या नेमक्या प्रत्यक्षामध्ये तिच्यासाठी आपल्या सगळ्या सिनेरसिकांच्याच तोंडी आहेत की ए शम्मा तू बता तेरा परवाना कोण है. तिच्या आणि देवानंदच्या प्रेमाची कथा अगदी चित्रपटातले दोघं असून चित्रपटात शोभावी अशीच गाजली. विरोध झाला, हिंदू मुस्लिम लव जिहाद आपण म्हणतो तेव्हा तो उलट्या पद्धतीचा लव जिहाद होता, पण तो पूर्णत्वाला जाऊ शकलेला नाही. सात चित्रपटात त्यांनी दोघांनी बरोबर काम केलं आणि त्याच्यातली तिची जी एक भावना आहे तिच्याच एका गाण्यामध्ये आलेली आहे. वो पास रहे या दूर रहे, नजरों में समाये रहते हैं, इतना तो बता दे कोई हमें क्या प्यार इसी को कहते हैं. आणि हे तिच्या बाबतीत अक्षरशः खरं ठरलं. वो पास रहे या दूर रहे, सात चित्रपटात बरोबर काम केलं. तिला भेटू दिल्या जात नाही म्हणून ठरवून ठरवून तिच्यासाठी अफसर नावाचा एक चित्रपटाची निर्मिती देवानंदनी केली. त्याच्यासाठी नवकेतन पिक्चर म्हणजे एक कंपनी स्थापन केली. त्याचा मोठा भाऊ चेतन आनंद त्याचा डायरेक्टर होता. आणि त्याच्यामध्ये ही जी भावना हिच्याच एका गाण्यात आलेली, रेहमान हिरो आहे अर्थात त्या चित्रपटामध्ये, पण ही जी भावना आहे, इतनी सी बात मोहब्बत, छोटी सी बात मोहब्बत की, और वो भी कही और वो भी बताई नहीं जाती, छोटी सी बात मोहब्बत की और वो भी कही नहीं जाती, कुछ हम शर्माए रहते हैं कुछ वो शर्माए रहते हैं. ह्याच्यामध्ये असं होतं की काही देवानंद काही पूर्णपणे तिला सांगत होता, तिच्या घरी येत होता, नियमितपणे भेटता येत नव्हतं म्हणून पत्र पाठवत होता, पत्रातून हिऱ्याची सुंदर अंगठी सुद्धा पाठवली, पण तिच्या आजीला ते सगळं मंजूर नव्हतं आणि तिनं शेवटी ती अंगठी उचलून समुद्रात फेकून दिली. आणि देवानंदला मारायच्या, तुला जीवे मारायच्या धमक्या दिल्यामुळे हिनं भिवून मग ते सगळं घरच्यांच्या दबावाखाली म्हणून आणि देवानंद सुखरूप राहावा ह्याच्यासाठी म्हणून तिनं निर्णय घेतला की आपण ह्याच्यापासून दूर राहू.
म्हणून ती ओळ आहे, वो पास रहे या दूर रहे नजरो में, कारण की शेवटपर्यंत ती त्याच्याच आठवणीमध्ये राहिली, तिनं काही लग्न केलं नाही. देवानंदनी नंतर लग्न केलं. त्या काळातल्या तर खरं तर तीन चित्रपटसृष्टीतल्या तीन प्रेम प्रकरणं गाजत होती, राज कपूर आणि नरगिस, त्याच्यानंतर देवानंद, दिलीप कुमार आणि कामिनी कौशल आणि देवानंद आणि सुरैया. तीनही प्रेम प्रकरणं यशस्वी झाले नाहीत. पण आश्चर्य म्हणजे मी सुरैयाचं वेगळंपण हे सांगतोय की ह्याच्यातले पाचही व्यक्तिमत्व, बाकीचे सगळे म्हणजे देवानंद त्यानं दुसरं लग्न केलं, दिलीप कुमार त्यानं लग्न केलं, कामिनी कौशल तिनं तर अगदी उशिरापर्यंत तिचे म्हणजे कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून पण तिचं करिअर चालू राहिलं, राज कपूरचा तर काय प्रश्नच नाही, आणि नरगिस सुद्धा. पण एक त्या सगळ्यातली फक्त एकटी सुरैया अशी आहे की एकोणीसशे त्रेसष्टला तिचा शेवटचा चित्रपट आला आणि तेही राज कपूरच्या वडिलांबरोबरचा म्हणजे पृथ्वीराज कपूर बरोबरचा. म्हणजे हे एक गंमतशीर योगायोग आहे की एकोणीसशे एक्केचाळीस बेचाळीसला बेचाळीस त्रेचाळीसला तिचा जो पहिला चित्रपट आहे तोच मुळात हिरोईन म्हणून राज कपूरच्याच या वडिलाबरोबर पृथ्वीराज कपूर बरोबरचा इशारा नावाचा चित्रपट होता. आणि बरोबर वीस वर्षाच्या नंतर एकोणीसशे त्रेसष्टला जो शेवटचा चित्रपट आला तोही राज कपूर च्या वडिलांबरोबर म्हणजे पृथ्वीराज कपूरचा होता. आणि त्याच्यामधले हे गाणं आहे, ये कैसी अजब दास्तां हो गई है, छुपाते छुपाते बयां हो गई है. आणि त्याच्यानंतर तिनं संन्यास घेतला आणि ती वयाच्या अक्षरशः तेहतीस चौतीसाव्या वर्षी चित्रपटसृष्टीतून बाजूला गेली. बाजूला म्हणजे पूर्णपणे बाजूला, अज्ञातवास, कुठे कुठल्या समारंभात जाणं नाही किंवा तिची उतार वयातलं कुठलं छायाचित्र उपलब्ध नाही. जे काही फोटो तुम्ही बघताल ते सगळे तिच्या तरुणपणीचे आहेत. अतिशय सुंदर, अतिशय देखणं असं रूप तिला लाभलं त्याच्यावरचे आहेत. सुरैयाचं अजून एक वेगळेपण जे फार कमी चित्रपटसृष्टीतल्या व्यक्तिमत्वात आढळतं की तिनं जो हिंदी, उर्दू, पर्शियन आणि इंग्लिश ह्या चारही भाषांचा जो अभ्यास केला आणि जे त्याच्यावरती काय म्हणते त्याला कमांड, प्रभुत्व मिळवलं, त्याचा परिणाम असा झाला की जेव्हा मिर्झा गालिबवरती चित्रपट सामान्य होता, चित्रपटात काही फारसं काही नव्हतं, पण ते चित्रपट मुळात स्वीकारणं मिर्झा गालिबवरचा, त्याच्या आधी उमर खय्यामच्या चित्रपटासाठी तिनं के एल सैगल बरोबर काम केलेलं होतं. आणि हिची ही जे टॅलेन्सी, हाच तिची बुद्धिमत्ता होती भाषेच्या संदर्भातली, तिचा वापर मिर्झा गालिब ह्याच्यामध्ये झाला आणि त्याच्यामुळे त्याच्यातले संवाद असो किंवा त्याच्यातले गाणे असो. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की चित्रपटात नायक नायिका जेव्हा काम करतात, दिलेले संवाद असतात, ते म्हणतात, दिलेला अभिनय करतात, विषय संपतो. पण मिर्झा गालिब ह्याच्याबद्दल असं नव्हतं. एक तर तोपर्यंत कोणी हिंमत करत नव्हतं गालिबवरती चित्रपट काढायची, मग त्याला संगीत कोण देणार आणि गाणार कोण. आश्चर्य म्हणजे जेव्हा एकोणीसशे चोपन्नला हा चित्रपट आला तेव्हाचे गाजणारे सगळे संगीतकार ते कुठून त्याच्यामध्ये नव्हते. शंकर जयकिशन नव्हता, त्याच्यानंतर एस डी बर्मन नव्हता, सी रामचंद्र नव्हते, नौशाद नव्हता, नंतर गाजू लागलेला ओ पी नय्यर नव्हता.
याला चित्रपटाला संगीत देण्यासाठी गुलाम मोहम्मद सारखा तुलनेनं बाजूला राहिलेला संगीतकार पुढे आला. गायकामध्ये सुद्धा लता असो, आशा असो, त्याच्यानंतर गीता असो, रफी असो, किशोर असो, मुकेश असो, मन्ना डे असो, कोणीच नाही पुढे आलं. गाण्यासाठी सुद्धा सुरैयाच्या बरोबर आला तर तलत मेहमूद. आणि आजही तुम्ही बघा ती गालिबची गझल सुरैयाच्या आवाजातली मिर्झा गालिब चित्रपटातली उपलब्ध आहे. दिले नादान तुझे हुआ क्या है, अप्रतिम अशी चालही सुंदर आहे. किंवा हमको उनसे है वफा की उम्मीद, जो नहीं जानते वफा क्या है. आता हे प्रत्यक्ष चित्रपटसृष्टीतल्याच ह्याच्या बाबतीत झालं की आपण त्यांच्याकडून अपेक्षा काय केली होती, पण सुरैयांनी स्वतः कधीही कुठल्याही मुलाखतीमध्ये आपल्या निवृत्तीनंतर कुठेही खंत व्यक्त केलेली नाही, माझी काय आणि कशी उपेक्षा झाली ती. तिच्या जयंतीनिमित्त ही तिच्यावरची उसंतवाणी. सिने रसिकांच्या काळजात ठिय्या आठवे सुरैया सगळ्यांना, शोभलीस तुझ हुस्न की मलिका स्वरांच्या कलिका उमलल्या, बोलक्या डोळ्यांचा काय तो नखरा खोटा आणि खरा शिष्टपणा, एक क्षमा तिचे लाखो परवाने सगळे दिवाने आवाजाचे, शिखर गाठता घेतली निवृत्ती अलिप्तता सक्ती स्वतःवर, वार्धक्याची नाही दिसू दिली बाधा प्रसन्न तू राधा कलियुगी, कांत सुरैया ही तारुण्याची खूण आठवे अजून म्हणूनच, आठवे अजून म्हणूनच. सुरैयावरती एक फार सुंदर पुस्तक the immortal queen Suraiya by Ranjan Sen, मी तुम्हाला त्याचं हे पण दाखवतो. फार देखणं असं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण चार रंगी, आता खरं तर त्या काळातले सगळे ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे ते सगळे जुने सगळे त्याच्यातले चित्र पण वापरलेले आहेत. जुन्या सगळ्या सिनेमाचे तिकीट असो किंवा अगदी तिचं डेथ सर्टिफिकेट सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. फार छान माहिती, तिची पूर्ण सगळी फिल्मोग्राफी म्हणजे कुठल्या चित्रपटांमध्ये कामं केली, जी चित्रपट रिलीज झाली नाही त्यांची यादी, साडेतीनशेच्या जवळपास तिच्या सगळ्या गाण्यांची यादी, शिवाय पन्नास चित्रपटाच्या व्यतिरिक्तच्या ह्याची यादी, असे सगळं फार छान. कुठल्या कुठल्या संगीत दिग्दर्शकाबरोबर काम केलं, तिच्याबरोबर गायक गायिका कोण होते. सुरैया ही एकमेव अशी गायिका अभिनेत्री आहे की तिनं के एल सैगल गायक अभिनेता, त्याच्यानंतर मुकेश, मुकेशनी स्वतः चित्रपटात काम केलेले, त्याच्यानंतर तलत मेहमूद, तलत मेहमूदने चित्रपटात काम केलं, गाणं पण म्हणलेले, सुरेंद्र त्यानं पण केलेले, आणि सी एच आत्मा, हे पाच गायक नट त्यांच्याबरोबर तिनं काम केलेलं आहे. आणि दुसरीकडून खरं तर नूरजा ही गायिका नट, तिच्याबरोबर सुद्धा अनमोल घडीमध्ये तिनं काम केलं, जो चित्रपट अतिशय गाजला. लता मंगेशकरच्या बाबतीमध्ये पण तिनं फार सुंदर लिहून ठेवलेलं आहे की असं कोणी सहसा बोलत नाही की तिचा आवाज किती अप्रतिम असा होता आणि त्यांच्या सगळ्यांच्या समोर आमच्यासारख्यांचे आवाज टिकणं कसं शक्य नव्हतं, हे पण फार प्रामाणिकपणे सुरैयानं कबूल केलेलं आहे. म्हणजे खरं तर हाही प्रस्ताव राहू शकला असता की सुरैया चित्रपटात काम करते आणि मागं त्याच्यासाठी आवाज मात्र लता मंगेशकरचा वापरायचा आहे, पण असे कुठले प्रस्ताव तिनं स्वीकारले नाहीत किंवा उलटं नुसतंच गायक म्हणून तू राहा असं नौशादनी दिलेली ऑफर पण तिनं बाजूला ठेवली आणि शांतपणे तेहतीसच्या एक वयाच्या तेहतीसाव्या वर्षी निवृत्ती स्वीकारली. हे पण एक फार वेगळा गुण आहे की त्याच्यापासून पूर्णपणे बाजूला ठेवून नंतरचं तिचं आयुष्य एक्केचाळीस बेचाळीस वर्षाचं आहे. दोन हजार चारला ती गेली, म्हणजे एकोणीसशे त्रेसष्ट पासून ते जवळपास दोन हजार चार पर्यंत हे एक्केचाळीस बेचाळीस वर्षांमध्ये ती पूर्णपणे बाजूला होती या सगळ्यातून. म्हणजे वीस वर्षाचं जे तिचं चित्रपटातली कारकीर्द होती त्याच्या दुप्पट वर्ष तिनं अज्ञातवासात काढली, कुठली तक्रार न करता, इतक्या झगमगत्या सृष्टीमध्ये राहून सुद्धा. सुरैयाला तिच्या जयंतीनिमित्त अभिवादन. असे जे कलाकार आपल्याकडे होऊन गेलेले आहेत त्यांनी कळत न कळतपणे आपला एक फार मोठा सांस्कृतिक ठेवा आधुनिक काळातला, आपण जुनं सांगतो पण नंतरच्या काळात आणि आज इतक्या वर्षाच्या नंतर सुद्धा तिची आठवण लोक ठेवतायत, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. सुरैयाला तिच्या जयंतीनिमित्त अभिवादन. तुम्ही जरूर यूट्यूबवरती तिचे गाणे ऐका. इथेच थांबूयात. धन्यवाद.